पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवसापासून ऋतू बदलालाही सुरुवात होते. या दिवशी स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळाचे दान करण्याचे सर्वात जास्त महत्त्व आहे. मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्यदेव आपल्या मुलाला शनिदेवाला भेटायला येतात. त्या दिवशी उगवत्या तिथीनुसार यावर्षी मकर संक्रांती पंधरा जानेवारीला साजरी होणार आहे. या दिवशी सूर्य रात्री दोन वाजून चोपन्न वाजता मकर राशीत प्रवेश करेल. संबंधित एका प्राचीन कथेनुसार मकर संक्रांतीचा उल्लेख पुराणात आढळतो. कथेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गायची सेवा करण्याचे खूप महत्त्व आहे. या दिवशी गाईला काहीतरी खाऊ घालावे म्हणजे देवाचा विशेष आशीर्वाद मिळतो. या दिवशी इतर काही महत्त्वाचे उपाय देखील केले पाहिजेत. चला तर मग सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला काय खाऊ घालावे हे जाणून घेऊया. मित्रांनो, एकदा दूरवर राहणारा भगवान श्रीकृष्णाचा एक सखा त्यांना भेटायला द्वारकेला आला. श्रीकृष्णाचे मित्र खूप दुःखी आणि गरीब होते. म्हणूनच ते गरिबीला दूर करण्याचा उपाय विचारण्यासाठी भगवान श्रीकृष्णाकडे येतात. श्रीकृष्णाचे मित्र त्याला म्हणतात, हे केशव, मी अत्यंत दुःखी आणि गरीब आहे. मी कितीही कष्ट केले तरी मला माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी पुरेसा पैसा मिळत नाही. होय द्वारकाधीश, मी तुमच्याकडे संपत्ती मागण्यासाठी नाही आलोय, परंतु कृपया मला काही उपाय सांगा ज्याने माझी गरिबी दूर होईल आणि माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकेन. मी कोणासाठी तुमच्याकडे आलो नाहीये. मला पैशाची गरज नाही. मला फक्त तुमचे आशीर्वाद सदैव माझ्यावर राहावेत अशी माझी इच्छा आहे. माझी गरिबी दूर करण्यासाठी मला काही उपाय सांगा. मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहीन. जेव्हा मित्र अशा प्रकारे प्रार्थना करतो तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सखा, मला तुझ्या दुःखाची सर्व माहिती आहे. तुझ्या गरिबीचे कारणही मला माहिती आहे. मला हेही देखील माहीत आहे की तू माझ्याकडे पैसे मागायला आला नाहीस आणि मी तुला पैसे दिले तर ते तू स्वीकारणार नाहीस. म्हणूनच तुझ्या स्वाभिमानाचा आदर करून मी तुला पैसे देणार नाही, पण मी तुला एक उपाय नक्की सांगेन ज्याने तू सक्षम होशील. तुमचे दारिद्र्य दूर होण्यासाठी आणि दारिद्र्य नष्ट होण्यासाठी तुम्हाला संपत्ती मिळेल.
गाईला चारा देऊन संपत्ती मिळवण्याचा उत्तम मार्ग आहे. मित्रा, शास्त्रात गाईला माता म्हटले आहे आणि सर्व देवी देवता तिची पूजा करतात. गाईची पंचगव्य, शेण, मूत्र, दही, दूध आणि तूप ही अतिशय पवित्र आहेत आणि शुद्धीकरणाचे साधन देखील आहे. गाईच्या शेणापासून बिल्व वृक्षाची जन्म झाला. त्यामध्ये लक्ष देवी लक्ष्मी विराजमान आहे, म्हणूनच या वृक्षाला श्रीवृक्ष म्हणतात. गाईच्या शेणापासून अद्भुत विद्यांचा जन्म झाला. दिसायला आनंददायी आणि सुवासिक, जे सर्व देवांचे अन्न आहे. दूध हे देखील जगातील सर्वात मूलभूत गोष्ट आहे. सर्व शुभ द्रव्ये दह्यापासून तयार होतात. तुपापासून अमृत तयार होते, जे देवतांना संतुष्ट करण्याचे साधन आहे. यज्ञ गायीपासून केले जाते. मातेच्या गाई मातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवदेवतांचा वास असतो. ती अत्यंत शुद्ध, निर्मळ, शांत आणि पापरहित प्राणी आहे. ऋग्वेदात गायीला जगाचे पालनपोषण करणारी कामधेनू माता आहे म्हटले आहे. फक्त तिला पाहिल्याने माणसाची सा हजारो पापे नष्ट होतात. म्हणूनच या पापरहित माता गायीवर कधीही अत्याचार करू नये. गायींना कधीही मारता कामा नये आणि त्यांना कधीही दुखवू नये. गाय मारणे हे सर्वात मोठे पाप मानले जाते. जो पुरुष निस्वार्थपणे गायीची सेवा करतो त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. स्वयंपाकघरात तयार झालेली पहिली रोटी मातेला खाऊ घालणारी स्त्री सदैव सुखी आणि भाग्यवान राहते. जो प्राप्त झालेले पंचगव्य आपल्या घरात ठेवेल त्याला तेथे सुख मिळेल. त्याच्या घरात कधीही दुःख किंवा दारिद्र्य नाही. जो व्यक्ती दररोज कोणत्या ना कोणत्या प्रकारे गायीची सेवा करतो तो सर्वात पुण्यवान बनतो. शास्त्रात गायीला लक्ष्मीचे रूप मानले गेले आहे, म्हणूनच तिची पूजा केली जाते. असे केल्याने गरिबी दूर होते. मातेची सेवा व रक्षण करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. अनेक भिक्षू आपल्या झोपडीत गायी पाळतात आणि राजा महाराणी गायी दान करत असत. गाय दान करणे हेच सर्वात मोठे दान आहे. गाय दान केल्याने सर्व लोकांचे पाप नाश होते आणि मनुष्याला मोक्ष प्राप्त होतो. मातेचे दर्शन घेणे खूप शुभ आहे. शास्त्रात सांगितले आहे की रोज सकाळी गायीचे दर्शन घेतल्याने पुण्य प्राप्त होते, गायीचा आशीर्वाद मिळतो. दर्शन केल्याने गायीचे दर्शन केल्याने लक्ष्मी मातेची प्राप्ती होते. तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि अचानक तुमच्या मार्गात गाय आली तर ते कार्य निश्चित सफल होते. कोणत्याही प्रवासात जाताना गायीचे दर्शन घेतल्यास तो प्रवास सुखाने पूर्ण होतो, यात शंका नाही.
कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर इतर उपायांबरोबरच रोज मातेला भाकरी व घास खाऊ घालणे हितकारक ठरते व पितृदोषापासून मुक्ती मिळते. दोष तसेच कुंडलीत शनी असेल, साडेसाती किंवा महादशा असेल तर दर शनिवारी व अमावस्येला काळ्या गाईला गवत किंवा भाकरी खाऊ घालून तिची पूजा करावी. याने शनिदोष कमी होतो. गोमूत्र आरोग्याच्या दृष्टिकोनातून उपयुक्त, पवित्र आणि अतिशय लाभदायक असते. आध्यात्मिकरित्या गोमूत्र हे महत्त्वाचे आहे. तसेच वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही गोमूत्राचे अनेक फायदे सांगितले आहेत. गोमूत्रात अनेक खनिजे असतात आणि आरोग्यदायी जे तत्व आपल्या शरीरात शुद्धी करतात आणि अनेक रोगांना प्रतिबंध देखील करतात. तसेच गोमूत्र शिंपडल्याने वातावरणात शुद्धता आणि पावित्र्य टिकून राहते. म्हणूनच आपल्या शास्त्रामध्ये शरीर निगो निरोगी ठेवण्यासाठी दररोज गोमूत्राचे सेवन करावे आणि घरामध्ये गोमूत्र शिंपडावे असे सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत करण्यासाठी सकाळी भोजनात सर्वप्रथम गोमूत्राचे सेवन करावे. भाकरी काढून पांढऱ्या गाईला अर्पण करणे, गाईला चारा देणे हे शुभ मानले जाते. जर कुंडलीतील बुध ग्रह कमजोर असेल किंवा काही कारणाने त्याचे दुष्परिणाम होत असतील तर गाईला दर बुधवारी हिरवा चारा खाऊ घालावा. यामुळे बुधाशी संबंधित अशुभ परिणाम दूर होतील आणि तुम्हाला सर्व समस्यांचे समाधान मिळेल. जर कुंडलीत मंगल दोष असल्यामुळे तुमच्या जीवनात अनेक समस्या येत असतील तर लाल रंगाच्या गायीची पूजा करा. मंगळवारच्या दिवशी गाईला हरभरा खाऊ घाला. जीवनातील सर्व शुभ कार्यांसाठी गुरु हा कारक मानला जातो. अशा स्थितीत व्यक्तीच्या जीवनात विवाह इत्यादी शुभ कार्यात अडथळे येत असतील तर कुंडतील कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती मजबूत होण्यासाठी पोळीवर गूळ आणि हरभरा टाकून त्याला गाईला खाऊ घालावे. यामुळे शुभ परिणाम मिळतील. घरात अशांतता असेल, मारामारी होत असेल तर सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी, घरात शांती राहावी यासाठी शेणाची पोळी घरात जाऊन जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा येते. गाईचे दूध, दही, तूप याचे मिश्रण शेण आणि गोमूत्र यांना पंचगव्य असे म्हणतात. पंचगव्य हे पापांचे नाश करणारे आहे असे म्हटले जाते आणि हिंदूच्या धार्मिक विधीमध्ये प्रायश्चित्तासाठी वापरले जाते. पंचगव्य बनवणाऱ्या सर्व गोष्टी अत्यंत उपयुक्त आहेत, जे आरोग्यासाठी तर हितकारक आहेच, आयुष्य औषधी गुणांनी परिपूर्ण.
माता गाय तुमच्या दारात आली तर तिला भाकरी खाऊ घातल्याशिवाय जाऊ देऊ नका, नाहीतर तुम्हाला दुर्दैव सामोरे जावे लागेल. कारण तिथून गेल्यावर ती काहीही न घेता परतते. देवी लक्ष्मीलाही घरातून निघून जाते. स्त्रीने र दररोज गायीसाठी रोटी बनवून ती मातेला प्रेमाने खाऊ घालावी. त्यामुळे मातेचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते व मातेच्या मनोकामना पूर्ण होतात. काही लोक मातेला शिळे अन्न खाऊ घालतात किंवा पाणी खाऊ घालतात. शास्त्रात पाप मानले आहे. तुम्ही इतर कोणत्याही प्राण्याला खाऊ घालू शकता, पण गाईला कधीही शिळे खाऊ घालू देऊ नका. भुकेमुळे माता गाय इतरांकडून ते स्वीकारते, पण ते खाऊ घालणाऱ्याला पाप लागते. ती शाकाहारी व पवित्र प्राणी आहे, म्हणून गाईच्या अन्नात मांस, अंडी इत्यादी कधीही घालू नये. असे करणे फार मोठे पाप आहे. जर चंद्रदोष असेल तर कुंडलीत आणि त्यामुळे सतत समस्यांना सामोरे जावे लागते. म्हणून रोट्यावर पांढरे लोणी, मीठ आणि तूप लावून ते मातेला द्यावे. शनिदोष असल्यास त्यात थोडे काळे तीळ टाकून रोटी बनवून माता गाईला द्यावी. यामुळे शनिदोष दूर होतो. मंगलदोष दूर करण्यासाठी रोट्यावर हळद लावून गाईला खाऊ घालावे. घरामध्ये भांडणे असल्यास गुरुवारी गाईला केळीचे फळ खायला द्यावे. यामुळे भांडण टळते व जीवनातील व्याधी दूर होऊन धनसंपत्ती प्राप्त होईल. शास्त्रात सांगितले आहे की जो माणूस तन, मन आणि धनाने मातेची सेवा करतो त्याच्या मृत्यूनंतर वैतरणी नदीला मातेला जाऊन मिळतो. त्या व्यक्तीचा मृत्यू होत नाही आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. ज्याच्या नशिबाची रेषा झोपलेली असते त्या व्यक्तीने गायीच्या पाठीवर तळहात ठेवल्यास त्याचे निद्रेचे भाग्य नाहीसे होते. रेषा उघडून त्याचे दुर्दैव सौभाग्यामध्ये बदलते. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णने गायीचे महत्त्व समजून सांगितले आहे. तुम्हीही नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे या मकर संक्रांतीला वरील गोष्टी गाई मातेला खाऊ घालाव्या. तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील आणि देव तुमचे कल्याण करेल. मला आश आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडेल. कृपया माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण. राधे राधे.